आली काय की बाबा महाराणी आली आली सगळं झाले आली होय ग.
आणि झालं काय?
आणि झालं का काय? दहा बार फोन केले तर फोन सुद्धा उचलीनास ग.
अग
सगळं झाल्यावर आलीस मागूस.
तिकडं तू तो तीन बाजा वाळू घालून चौथी बाज वाळू घालतीस
आणि मग तुला सकाळपासून फोन कशासाठी करते मी?
वाळू घालण्यासाठी काय?
आणि मग सगळं उरकाल्यावर टपकती.
अग बाया मी म्हण
आहो तो पळतोय पळतोय.
हो हो जा तिकडं तिकडं पवायला जा, हे पुळतोय. आणि मला पुळण नका ते एवढं गरम गरम वाळू घातलं हाताला.
तू घालूच नको, घातलं म्हणायला घालू लागू नको. मी माझी घाली ते तुला घालू लागायचं तुझ्या मनात असतं तर तू सकाळ सकाळ आली असती घालू लागली असती.
अगं मी म्हणलं आता दहा अकराच्या टायमिंगला,
हा कितीक राहिला आता? अर्धा पलंग राहिला, सगळं झालं.
मी म्हणलं अकरा बाराच्या टायमिंगला
अरा अकरा बाराच्या टायमिंगला काढायचा टाइम असतो, तो घालायचा नसतो.
मी म्हणलं घालता येईन वाळू.
फोन करते फोन करते तर फोनच उचली नास.
बरं जा,
डबा घेऊन आलीस का? डबा स्वयंपाक करते ना आता.
ही पिशी आणली ना, पिशीमध्ये हो.
पिशी डबा आणलास का? काय लाज आहे का ग तुला उलशी? हा घालू लागायला बी नाही, पुन्हा स्वयंपाक कराय. आता पहाटपासून जागी मी हे करीत एक झालं का नाही तर माझ्याकडून स्वयंपाक करून घ्यायची ना आता. आणि पुन्हा डा तिच्या पुढं हाणून घ्यायची बाकी, तुझ्या पुढं हाणून घ्यावं लागतंय आता.
म्हणजे तो आणखी स्वयंपाक नाही काय केला? पप्पा हिने स्वयंपाक नाही केला,
नाही नाही, अजिबात अजून घास बी नाही.
काय माय लेकराला तुम्हाला लाज वाटती का हो?
मग सकाळपासून हेच करीती.
हा, पोटात घास नाही माझ्या बी अजून.
बया मला भूक लागली होती रात्री बी तसंच, रात्री बी तो स्वयंपाक नाही केला, हेच करीत होतीस.
तुम्हाला दोघाला लईच काम येतो. तुम्हाला उठलं की पहाट आजा व्हायला खाऊ घालाय पाहिजे.
रात्री बी माझी उपाशी गेली आणि तिथे जाऊन खिचडी करून खाल्ली. आणि आता बी तेच म्हणलं, आता तरी केला आजची ना, आता तरी खावा.
तुम्हाला तुमच्या पुढं हाणून घ्यायला पाहिजे दोघा पुढं.
काय बाय मम्मी, आता उग आता उगत थोड्या आता उगत थोड्यासाठी कशाला उगच मी हात खराब करू,
करू लागायचं नाही तुम्हाला, उलसा हातभार लावू लागायचा नाही, पुन्हा स्वयंपाक नाही का केला. नको नको भरू हो लांब, माझी मी करते. उग कशाला गोटा टाकून वाटा ती माझी मी करते बी खाते बी, तुला देतच नाही.
तेवढं कर. आणि मला कशा मला आता आवडत
काल झालं आज झालं तू जाणून बुजून यायनास.
मला तर मला तर काही चिप्स आवडतच नाहीत, पण शिवांशला द्यायचे ना,
शिवांशला तू कर ना, तुला काय झालं नाही कराय?
शिवांशला त्याच्या आजीच्या हाताचेच आवडत येते.
ते म्हणले माझं मी बघन,
परत करू लागते.
पोळण बघ.
गरम आहे गई,
हो ना, त्याच्यामुळेच म्हणलं भेद भेद कर.
अगं एवढं काम नकोय करू. ए पुरी, एवढं कायला काम करते का
न्यायचे नाहीत का आपल्याला?
एवढं?
न्याय न्याय द्यायचं नाही म्हणलं म्हणून हात घातला होय.
बरं जाऊ दे, उलशक दे फक्त एक दोन पिशव्या दे, एक दोन डबे दे भरून, बाकी नको काय.
बसत येतच त्या पिशव्यात आणि डब्यात सगळी वाळून किती होते ते.
मोठे मोठे इष्टीचे डबे दे.
हो डबे बी तिलाच द्यावा लागते ना, पण मांजर आडवं गेलं.
अगं मी येणार होते बर का, मी आमच्या गाडीचा ऍक्सिडेंटच झाला.
नाही, आमच्या गाडीत ॲक्सिडेंट झाला,
तुझ्या चिप्स करण्यासाठी ऍक्सिडेंट झाला आणि काय झाला आणि करूच लागू नको, मला भिऊ घालू नको.
अगं खरं म्हण,
गाडीत पलटी झाली आमची.
खरं मग
गाडीच पलटी झाली आमची, म्हणून यायला उशीर झाला.
कोणच्या एसटीने आलतात?
हे काय हे काय मोबाईल बी खराब झाला माझा.
आमचा मोबाईल बी फुटला, तो गाडीच पडली.
शिवांशला नाही का लागलं, बरं झालं. बरं आता देशील ना मग, मी वाळू घातले ना.
हो आता तो घातलीस ना वाळू पुढं तर हे हे.
हम्म. आता मी मग तिकडचं जेवायला कर तवर तर आम्ही काय करतो, एक येत होतो आम्ही तिकडून घरी येऊन वापस.
बर बर
हम्म. का थांबायचं?
बघ तुझ्या मनाने, तुला काय म्हणत नाही मी आता,
बरं थोड्या वेळ थांबतो.
तुझ्या मनाने बघ.
शिवांश तिथं बघ, तिथं खेळ जा. हम्म, छान आहे छान आहे खा.